भाजप सेनेच्या युतीचा पहिला साईड इफेक्ट चंद्रपुरात दिसणार आहे, कारण जिल्ह्यातील वरोरा क्षेत्राचे शिवसेना आमदार बाळू धानोरकर पक्षाचा राजीनामा देण्याची चिन्ह आहेत. काँग्रेस पक्षात प्रवेश करून ते चंद्रपूर लोकसभा निवडणूक लढवण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. येत्या अगदी 2 ते 3 दिवसात धानोरकर काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचं चित्र आहे. 28 फेब्रुवारीला अशोक चव्हाण यांच्यासोबत मुंबईला या संदर्भात बैठक झाली आहे आणि युती झाल्यानं धानोरकर नाराज होते आणि युतीमध्ये लढणार नसल्याचं उद्धव ठाकरे यांच्या कानावर बाळू धानोरकर यांनी टाकले. काँग्रेसकडून लोकसभा लढवून हंसराज अहिर यांना आव्हान देण्याची धानोरकर यांची तीव्र इच्छा आहे आणि आपण एकूणच याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जाणार आहोत आमचे प्रतिनिधी आशिष आंबाडे यांच्याकडे. आशिष, नेमके धानोरकर यांच्या या भूमिकेमागे काय काय कारण असू शकतात?
नक्कीच या संपूर्ण घटनाक्रमाकडे आपण साधारण थोडंसं इतिहासात गेलं तर आपल्याला त्याची उत्तरं सापडतील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन महत्त्वाचे मंत्री आहेत भाजपचे, एक केंद्रामध्ये आहे आणि एक राज्यामध्ये आहे, अहिर आणि मुनगंटीवार. त्या तुलनेमध्ये शिवसेनेला या जिल्ह्यामध्ये फारसं स्थान नव्हतं आणि गेली 5 वर्ष कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी सातत्यानं भाजप सरकार विरोधी भूमिका घेतल्या आणि घोषणाही केल्या, आंदोलनं केले. त्याच्यामुळे तळातले जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत किंवा आमदार आहेत त्यांना साफ संदेश होता की तुम्हाला लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये सातत्यानं अगेन्स्ट काम करायचं आहे किंवा तुम्हाला सज्ज राहायचं आहे. आणि त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्यांना या क्षेत्रामध्ये उभं राहायचं होतंच.
हम्म
मात्र आता अचानक युतीची घोषणा झाली आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा युतीमध्ये ही जी जागा आहे ही पुन्हा एकदा भाजपला जाणार आहे हे नक्की आहे.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे लोकसभेची तयारी गेली काही दिवस सातत्यानं शिवसेनेचे इथले जे वरोरा विधानसभा क्षेत्राचे आमदार आहेत बाळू धानोरकर आणि हे पूर्व विदर्भातले एकमेव आमदार आहेत शिवसेनेचे, गेले काही वर्ष सातत्यानं शिवसेनेची निष्ठा ठेवून खूप मोठ्या प्रमाणावर शिवसेना वाढवण्याचं कामही बाळू धानोरकर यांनी केलेलं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे मात्र असं असलं तरी गेले 5 वर्ष शिवसेनेनं यांना मंत्रिपद दिलेलं नाही आणि त्याच्यामुळे ती खदखद जी आहे ती बाळू धानोरकरच्या मनात होती.
अगदी. बरोबर, म्हणजे थोडक्यात खदखद आता समोर येते. धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल आशिष आंबाडे.